आणि गाव कुठलं तुमचं? हा.
आम्ही फलटण शिंगणापूर.
बर, वारीमध्ये?
हा, वारीमध्ये.
आजचा मुक्काम कुठला आहे?
आजचं वाल्लं.
कसं काय?
फ्रेशमध्ये.
आणि जेजुरीमध्ये आहे ना?
हा, जेजुरीमध्ये आलो आता.
बर.
काय ते कटाळा आला म्हणून बसलो.
पण माऊलींची पालखी जेजुरीला आहे, मग तुम्ही लय पुढे आला. आणि जेवणाचं काय केलं?
जेवणाचं काय माऊलीचं आहे खायला भरपूर.
ते येताना आणलेलं वय?
हो, येताना.
इथं गावात नाही मिळालं जेवायला?
आपलं 50-100 घालवायचं दोन का बाकी.
होय ना? पंढरपूर पर्यंत जाणार आहे का?
हो.
बर.
जायचं आपल्या घरनं परत पंढरपूर.
बर.
आमच्याकडे येते ना माऊली विमानतळात.
नाही, आता म्हणलं पालखी अजून आजचा मुक्काम जेजुरी.
उद्या वाल्ल्यात.
हा, उद्या वाल्या. मग तुम्ही उद्या?
उद्या आम्ही आंघोळ करणार की पुढं लोणंद.
इंदापूर. लोणंदला. बर, हा का? आज माऊलींचा मुक्काम आहे जेजुरीमध्ये. मी आहे वाल्ह्यामध्ये. आणि हे पाहिलं, हे समोर दिसते ना, हे पण हे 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 तुम्हाला वाटून गाव आहे, गाव नाही आहे. हे सगळे टेंट आहेत आणि गाड्या आहेत. त्या इकडं सुद्धा येते बघा, हे बघा हे. म्हणजे इतकं प्रचंड आहे हे सगळं दिसतंय. हे सगळे वारकरी आहेत आणि इकडं पलीकडं सुद्धा आहेत. इकडं हे येते, ट्रेन जाते इकडनं. बघा, इथं सगळे हे वारकरीच आहेत बघा इकडं. आणि हे वाल्ह जेजुरीपासून 12 का 15-18 किलोमीटर. आता बरेच लोक जे वाल्हसुद्धा फुल झालेले आहे. वाल्हसुद्धा लोक भरपूर आहेत. आषाढी एकादशी. आणि समोर जे लाईट वगैरे दिसत ना सगळे, हे सगळे टेंट येतं तिथपर्यंत आणि सगळे वारकऱ्यांचे टेंट आहेत बघा. रामकृष्ण.